एकोणतीस ऑगस्ट रोजी मुंबईतील विराट मराठा मोर्चाच्या आयोजनासाठी मनोज जरांगे पाटील राज्यभर गावभेट दौरा करत आहेत. आज जरांगे पाटील Ahilyanagar शहरात समाज बांधवांशी संवाद साधण्यासाठी उपस्थित झाले होते. दरम्यान शहरातील बहिणींनी मनोज जरांगे यांना राखी बांधली. यावेळी माध्यमांशी बोलताना मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांवर तोफ डागली आहे. यावेळी जरांगेंनी ओबीसी नेत्यांवरही टीकास्त्र सोडले असून जिथे ओबीसींचे मंत्री आहेत तिथे भाजपाच्या मराठा कार्यकर्त्यांना त्रास होत असल्याचा आरोप मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. तसेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गोव्यामध्ये ओबीसींचा मेळावा घेऊन आपल्या आंदोलनामध्ये दंगल घडवण्याचा प्लॅन केला असल्याचा आरोप मराठा आंदोलन मोर्चाचे मनोज जरांगे पाटील यांनी केला आहे. यावेळी जरांगेंनी नारायण राणे, अजित पवार, एकनाथ शिंदे, अशोक चव्हाण, राधाकृष्ण विखे, निंबाळकर यांच्यावर देखील भाष्य केले आहे. सत्तेवर येण्यासाठी जे लोक त्यांच्याकडे कधीच जाऊ शकत नाही त्यांना देखील त्यांच्याकडे येण्यास भाग पाडले. नारायण राणे, एकनाथ शिंदे, अजित पवार, अशोक चव्हाण यांच्यासारख्या नेत्यांवर त्यांनी डाव टाकल्याचे मनोज जरांगे यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे.
ते तब्येत खराब असल्यामुळं मला आता सभा बैठका अ, घेता येत नाहीत किंवा उभा राहता येत नाही लगेच, त्यामुळं अ, गाठीभेटी आम्ही सुरू केल्या अ, प्रमुख लोकांच्या. तर अ, पश्चिम महाराष्ट्रातला दौरा केल्यापासून आमच्यात एक वेगळी ऊर्जा आणि एक अ, बळ मिळालं आहे की अ, पेरलं जायचं ते की पश्चिम महाराष्ट्र सदन हे त्याला गरज नाही, ते एक होत नाही. आता मी सोलापूर केलं, सांगली, सातारा, कोल्हापूर पण केलं. तर मी जेवढा वेळ दिला ना त्याच्या कितीतरी पटीत लोक खूप थांबलेले होते आणि हे मीडियाच्या समक्ष मीडियानं बघितलेलं आहे. मी प्रत्येक दिवशी सांगतो ह्या आठ दिवसापासून मीडियासमोर खोटं बोलणं अवघड आहे, ते चिरफाड करीत असतात मग. त्यामुळे मी त्यांनी स्वतः ते बघितले किती गर्दी व्हायला लागली आणि किती लोक, इतके लोक येणार आहेत ना मुंबईला, भयंकर लोक मुंबईला यावेळेस येणार आहेत पहिल्यापेक्षा सुद्धा पाच पट. कारण काय आहे, आपण ज्यावेळेस चळवळीत राज्यभर काम करतो ना, एक साध्या आपल्यात मन आहे ग्रामीण भागात की सगळा भात शिजत असताना एका शेताहून सुद्धा शिजलाय कसा कळतो, आपल्याला अंदाजा येऊन जातो की मराठा खूप मुंबईकडे ह्यावेळेस येणार आहे. आणि या अहिल्यानगरीतून माझं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला सुद्धा आव्हान आहे की प्रत्येकानं एकमेकाला फोन लावून मुंबईला चला म्हणून सांगा, जबाबदारी घ्या. आपण आपल्या खांद्यावर जबाबदारी घेतल्याशिवाय लेकरं मोठे होणार नाही. आपल्या प्रत्येक जावईने सासऱ्याला मेवण्याला फोन लावा मुंबईला चला म्हणून. आपल्या सुनबाई आहेत घरात, त्यांनी त्यांच्या आईबापाला भावाला फोन करून सांगा. सगळ्यांनी आपल्या मामाला, सगळ्या मावशींना, सगळ्या नातेवाईकांना एकमेकांनी एकमेकाला सांगा. माणसांनी जर सगळ्या आपण आपल्या सासऱ्याला जरी फोन केले मेवण्याला आणि त्यांना, तरी पण सगळी येतील. सगळ्या सुनबाईंनी आपण आपल्या सासऱ्याला जरी सांगितलं, आपल्या देरांना जरी सांगितलं आणि आपल्या आईबापाला जरी सांगितलं आणि सगळ्या पोरांनी आईबापाला सासऱ्याला जरी सांगितलं तरी मुंबईच्या बाहेर शंभर किलोमीटर लॉक होईल. साधी आणि सोपी प्रक्रिया आहे, फक्त ती आपण सगळ्यांनी करणं खूप गरजेचं आहे. आणि मुंबईला मात्र यावेळेस आपल्याला जिंकून यायचं, माघारी यायचं नाही आहे. मराठा समाजाने तयारीला लागलं पाहिजे.
मुंबईला जाण्याच्या पार्श्वभूमीवर तुम्ही जे जाहीर केल्यानंतर सरकारकडून काही अ, आपल्याशी संवाद केला जातोय का? काही म्हणणं येत आहे का सरकारचं?
नाही दादासाहेब, मी हे बघा, मी कधी असं आंदोलन नाही चालवत. मी आंदोलन मला माझ्यावर आत्मविश्वास आहे, माझ्या समाजावर मला आत्मविश्वास आहे, त्याच्यामुळं आम्ही लढायला सुरुवात करतो. तसं मग बोलून होतं ते, मग तुम्ही येतान का, मी मग आंदोलनाला बसतो, ते आंदोलन कधीच यशस्वी होत नाही. माझा अनुभव आहे. आपण आपल्याला वेदनाची जाण असली पाहिजे, आपल्याला गोरगरिबांच्या प्रश्नाची जाण असली पाहिजे. आपण ते तळमळ घेऊन जर बसलोत ना तर यश नक्की मिळतं, पण आपण जर ठरवून बसलो ना कधीच आंदोलनाला यश येत नाही. त्यामुळे त्यांना यायचं येते नाही येते ना, आम्हाला आमच्यावर आत्मविश्वास आहे, आम्ही ते घेणार आहेत. आणि आता प्रत्येक गावातून एक घर एक गाडीचं नियोजन झालं, एक घर एक गाडी. कारण ज्याच्याकडे मोटरसायकल असेल, सगळ्याकडे फोर व्हीलर नाहीत आणि त्या मिळू बी शकत नाही इतक्याला. Motorcycle, rickshaw, jeep, tempo, truck ज्या गाड्या असत्या त्या घ्यायच्या. एक दिवस मुंबईला सगळ्यांनी वाटा लावली, गणेशोत्सवाचे दिवस आहेत ना, मग आपले काही माणसं गावात आहेत ना, आपला आपला आईबाप जर मुंबईला आले तर पोरं घरी येत गणपतीसाठी, आणि जर पोरं मुंबईला आले तर आपले आईबाप येत गावात. त्यामुळे उत्सवही बंद पडत नाही आणि आपल्या लेकरांचं आयुष्याचं वाटोळं होत नाही, त्यांचं भविष्य पण बंद पडत नाही. म्हणून मराठ्यांनी एक घरी एक गाडीची तयारी केली.
सरकार फक्त आश्वासनच देते, त्याची काही अंमलबजावणी होत नाही. साधारणतः मुख्यमंत्री असतील, दोन उपमुख्यमंत्री असतील, अनेक बैठका झाल्या आहेत, तरी देखील काही अद्याप तोडगा निघत नाही. तर कसं पाहता?
म्हणजे काय कसं बघा तर काय लय मोक्कर जाऊन येते, कवा पटापटा कामच करीत नाहीत. असं लोकांना असं बेजार करून टाकतात ना, गोरगरीब जनतेला बेजार करतेत, मराठ्यांना बेजार करतेत, अठरा पगड जातीच्या लोकांना बेजार करतात, मुद्दाम देत नाहीत, दलित मुस्लिमाला द्यायचे नाही. आता तर नवीनच सुरू केलंय मी त्या देवेंद्र फडणवीस बहादरांनी त्या की मी ओबीसीसाठी लढणार आणि मराठ्यासाठी कोण लढणार मग? तिथं काय चावतं का? ही कोणत्या भांडणं लावायची पद्धत? आणि काय लढावं ओबीसीसाठी? ते धनगर मेरे ना आवडू आरक्षण दे म्हणून आणखीन द्याय ना. म्हणजे किती पद्धत वाईट आहे. निवडणुका जवळ आल्या हे लगेच मी ओबीसी म्हणायचं रक्त मा ओबीसीच आहे, आणखीन मोठी निवडणूक आली म्हणायचं मा हिंदूचं रक्त आहे, परत त्याचं रक्त एक तर कोणाचं आहे आम्हाला मेळ लागाना. म्हणजे काय माणूस चालबाजी करू शकतो. त्या ते ज्ञानेश्वरी ताई महादेव मुंडे यांचा भयाचा खून झाला, तिथं न्याय नाही. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न नाही, दलित बांधवांच्या योजनेचा प्रश्न नाही, कोणत्या शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवत नाही, त्या मुस्लिमांच्या आरक्षणाचा प्रश्न सोडवत नाही, त्या मला वाटतं बारा बलुतेदार त्यांच्या मायक्रो ओबीसीचे त्यांच्या आरक्षणाचा प्रश्न आहे, तोही सोडवित नाही. इथं काही काही समाजाला आपल्या राज्यात वेगळं आरक्षण आणि बाहेर वेगळं, इथं ते ओबीसी देत तिकडे एस सी एस टी देत, दुसरा त्यांचा प्रश्न सोडवत नाही. रजपुताचा प्रश्न तसाच पडलाय, त्यांचा तर मेळच नाही. महादेव कोळी अर्धे ओबीसी देत आणि अर्ध्याचा मेळच नाही. कोणत्या ओबीसीचं नेतृत्व करतोय देवेंद्र फडणवीस, काही मेळच लागत नाही. कोणासाठी लढतोय? नुसता लढतो, नुसते महामंडळ ओपन करतो, एक रुपया नाही त्याच्यात. ही पद्धत चांगली नाही. आता लोकांना ओबीसी सुद्धा कळून चुकलं, ह्यो फक्त भांडण लावायचं काम करतोय. त्याला आता आम्ही एकोणतीसला मुंबई चाललोत ना, त्याने आखणी केली वाटतं गोव्यात, सगळे ओबीसीचे तिकडे नेले आणि त्यांच्याच पक्षाचे ओबीसीचे, बाकीचे ओबीसीत जात नाहीत, त्यांच्या पक्षा पक्षाचे ओबीसी तिकडे नेले, त्यांचे कानं भरलेत वाटतं मराठ्याच्या विरोधात दंगल करा म्हणून. जर का दंगल झाली ना देवेंद्र फडणवीस साहेब, तर जबाबदारच तू आहे आता. हो, इथं आता आता मोकळीक नाहीये. आणि मराठ्याने सुद्धा सावध राहा, ती त्या परिस्थितीचा अंदाजा दिसतोय, कारण त्याने आता तिकडे गोव्यात नेऊन समुद्राकडे लोक नेऊन तिकडे पोहायला लावून त्यांनी कानं भरलेत वाटतं, पैसा नशेला दिसतोय महाराष्ट्रातला. हे चुकीचं काम देवेंद्र फडणवीसनी येत्या काळात तरी करू नये, कारण जनता ही जनता असते आणि मराठ्यांनी तो काही वाईट केलेला नाही. पण बरं झालं ती म्हणला, मराठी ते डोळे उघडले आता, त्यांच्या पक्षात असणाऱ्या सत्तेत असणाऱ्या मराठ्यांनी डोळे उघडले की सरळ म्हणून जातोय, म्हणजे सगळ्या राज्याचा प्रमुख व्यक्ती देवेंद्र फडणवीस डायरेक्ट म्हणतोय की मी ओबीसीसाठी लढणार, मराठीसाठी नाही लढणार. म्हणून मराठ्याचे डोळे उघडले आणि चांगलं झालं ते. आणि मराठ्यांनो डोळे उघडा, नका पोरांचं वाटोळ करू, नुसते पॉम्पलेट चिटकिता आणि त्या निवडून आणता. आज लढतोय की तुमच्या पोरासाठी, जाहीर बोलतोय की मी ओबीसीसाठी लढणार, मराठीसाठी नाही लढणार. सावध व्हा, मुंबईला चला, उगा लोकांना अडवू नका. मराठ्यांचे ज्या ज्या पक्षात लोक आहेत त्यांनी मराठ्यांच्या गोरगरिबाला अडवू नका. तुमच्या देवेंद्र फडणवीसचं ऐकून सगळ्याला मुंबईकडे काढून द्या. तुम्हाला जर पक्षात त्रास असेल प्रमुख काही हजार पाचशे लोकांना महाराष्ट्रातल्या मराठ्यांना तुम्ही येऊ नका, पण बाकीच्याला अडवू नका. कारण समजून घ्या, काळ वाईट आला, काळ वाईट आला आणि काळ वाईट आणायला लागला देवेंद्र फडणवीस. म्हणून तुम्ही तुमचा हिसका दाखवा ना अंधारातून. मराठ्यांचे सत्ताधाऱ्यातले जेवढे नेते आहेत, आमदार खासदार मंत्री, विरोधातले जेवढे आमदार खासदार मंत्री आहेत, यांनी जरा डोळे उघडा ना, आतून तुमचा हिसका दाखवा ना. आमच्या पोराला अडितो का म्हणा, आमच्या पोरांना आरक्षण देत नाही का तू, तुला बी आम्ही दाखवतो, त्या संग झेंडा. आणि इकडे लोक द्या काढून सगळे, अडू नका तरच जात सुधरल. कारण त्यांनी देवेंद्र फडणवीसनी विचार करून बघा. मी या नगरीतून महत्वाचा संदेश सांगतो मराठ्यांना, मराठ्याच्या विशेष नेत्याला, सगळ्या पक्षातल्या, देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे नेते संपवायला लागलाय. आमचा काही लॉस नाही, तुम्ही सावध व्हा. मराठ्यांच्या अधिकाऱ्याला सुद्धा त्रास व्हायला लागलाय. पुढच्या काळात मराठ्यांना या अहिल्यानगरीतून माझं आव्हान आहे, आपल्याला अधिकाऱ्याला जर त्रास दिला मराठ्याच्या राज्यात, आपल्याला त्यांच्या बाजूने ताकदीने उभा राहावं लागणार आहे. देवेंद्र फडणवीस जाणून बुजून मराठ्यांचे अधिकारी संपवायला बघतोय, मराठ्यांचे नेते पण संपवायला बघतोय. सावध व्हा.
जात पडताळणी जात पडताळणी अं, प्रमाणपत्र जात पडताळणी होत नाही तर जाणून बुजून केली जात नाही का?
हो, पोरं नोकऱ्यात चालले, राज्य बघतंय, राज्याला दिसायला लागलंय आणि पोरांत आनंद वाढलाय, जातीत माझ्या आनंद वाढलाय की आता पोरग पोरगी नोकरीला लागायला लागले. कारण आमची लढाई ही पोराबाळांसाठी, लेकरा बाळांसाठी. मी रात्रंदिवस जीव त्यांच्या लेकरा बाळांसाठी जातोय आणि यांनी जाणून बुजून व्हॅलिडिटी दिली जात नाही. मी काल सुद्धा मंत्री महोदय संजय शिरसाट साहेबालाही सांगितलं की असा प्रकार होतोय साताऱ्यात, असा प्रकार होतोय. साताऱ्याच्या पालकमंत्र्यांना सुद्धा मी सांगितलं की आता रोखू नका. आता त्यांनी सांगितले की आता इथून पुढे रोखणार नाहीत आणि रोखल्या तर मी सस्पेंड करेन अधिकारी, असं मंत्री महोदय शिरसाट साहेबांनी सांगितलं.
एकनाथ शिंदेवरती आपण विश्वास दाखवलेला होता मागच्या वेळेला, कुठेतरी आता आपण म्हटलं की मराठ्यांच्या नेत्यांना देखील संपवण्याचा प्रयत्न केला जातो. एकनाथ शिंदेकडे देखील रोख आहे.
सगळेजण मराठ्यात कोणाला सोडीना ते. मग तुम्हाला सांगूच का, तुम्ही लवकर येतात बघा, पत्रकारात ते लय अवघड असतं तुमचं काम. तुम्ही बोलला नाही ना असं त्याला बोलायलाच लाविता बळत, आणि मग माणसं मग मला नाही निघत दम, मग मग मी खचाखच घुसतो कुंकडे. त्यांनी ना आता हे पटणार नाही नेत्याला, पण अंधारातून शंभर टक्के पटणार. सगळ्या मंत्र्याला त्यांनी स्वतःची ओळी दिली, एक एक सगळ्याला. काय काम चाललंय तिथं ते पुरं त्याला कळतंय. इतका बेभरोशी माणूस असतो का? तुझ्या पक्षात आलेत ना ते आता, तरी तू ओळी तुला एक एक, म्हणजे किती आतल्या गाठीचा माणूस आहे देवेंद्र फडणवीस बघा तुम्ही. आणि कसा पक्ष ते भाजप ना वेगळंच होतं आणि वेगळंच केलं यांनी भाजपच. ते भाजप पक्ष एकदम वेगळा होता. ह्यो माणूस आल्यापासून ते भाजप पक्ष वेगळा झाला, अत्यंत गैरविचारी वागायला लागलेत आणि सगळं गैरविचार त्यांनी पसरल्यामुळं फक्त सत्ता पाहिजे. टायमाला ओबीसी म्हणायचं, हिंदू म्हणायचं, मराठा म्हणायचं, मुसलमान म्हणायचं आणि साधून घ्यायचं ही भूमिका. सत्तेवर येण्यासाठी न येणारे लोक भेडून घेतले बुवा त्यांनी. नारायण राणे साहेब कवा तिकडे जाऊ शकत नाही, नेले वरगडून बघा. शिंदे साहेब तिकडे कवा जाऊ शकत नाही, नेले. अजित दादा पवार कव्हाच जाऊ शकत नाही, नेलं. अशोकराव चव्हाण साहेबाचे तीनदा मुख्यमंत्री झालेले, असा माणूस जाऊ शकत नाही मेला तरी. बघा तुम्ही त्यांनी किती मराठ्यांचे किती डाव टाकले, जावं लागलं. थोरात बघा तुम्ही, निंबाळकर बघा, राजे घराणे बघा, तुमचं Ahilyanagarचंच उदाहरण घ्या की ज्यांनी हे आपले पालकमंत्री हा विखे साहेब, अरे हे किती दिवस तिथं काँग्रेसमध्ये मंत्री, त्यांनी काय गृहमंत्री बघितलेला नाही केंद्राचा, बघितला नाही का? शिवराज सिंह पाटील बघितले, त्याच्यानंतर सुशीलकुमार शिंदे बघितले, केंद्रीय मंत्रीच बघितले त्यांनी, पण जावं लागलं. ही दशा आहे मराठ्यांची, हे तुम्हाला आतल्या आत पटतंय त्यांना. ओपन आता मीडियात येणार ते, मी असं विचारलं की नाही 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 आम्ही लय खुशी तिथं बळच हाताळा काढी, पण आतून यांना सगळ्याला माहिती आहे ह्यो माणूस गिअरमध्ये आणून संपवायला लागला. तुम्हाला मी असे शेकडो सांगू शकतो, हजारो म्हणलं तरी बघ, की जे आता कधीच जाऊच शकत नाही त्याला सुद्धा दाब दडप करून धमक्या देऊन तिकडे घेऊन गेलाय. आता बिचारायला राहणं आलं, पण बिचारे म्हणून राहतात किती दिवस, जर तुम्ही संपायलाच लागले, तुमचे जाताना तुम्हाला संपायला लागले तर तुम्ही यांच्यात ना, आम्ही त्या दिवशीच या सांगली जिल्ह्यातून सांगितलं की आतमधून मराठ्यांची गुप्त एक मराठ्यांच्या नेत्याची ऍक्शन पॉवर कमिटी असली पाहिजे. कोणाला त्रास झाला ना सगळ्यांनी एक व्हायचं, नाही तर तुम्हाला ते संपून टाकते ना. आमचं काय जाणार आहे, आमचं काय, आम्ही सहा कोटी marathi एक आम्ही आता गोटी पण तुमचं सगळं बात करून टाकते. तुमच्याकडे सहकार आहे, तुमच्याकडे शिक्षण संस्था आहे, तुमचं मोठं वलय आहे, तुमच्याकडे कष्टाने कमवलेले कारखाने आहेत, ते ते काय चोरून आणलेले नाहीत, शाळा काय चोरून आणलेल्या नाहीत. फक्त ते खपत नाही मराठ्यांच्या अधिकारी यांना खपानात, अधिकाऱ्यांना त्रास व्हायला लागलाय. म्हणून पुन्हा एकदा मराठ्यांना सांगतो बाबा की तुम्ही सगळेजण जागे व्हा. आपल्याला जरी इथून पुढे अधिकाऱ्याला मराठ्याचा त्रास झाला तर आपल्याला उभा राहावाच लागणार आहे अधिकाऱ्याच्या पाठीशी, त्याला उघडं पडून देऊन चालणार नाही. अधिकाऱ्यांना सांगतो, मला त्रास झाला ना सांगा, बघतो त्यांच्याकडे कोण देवेंद्र फडणवीस त्रास देतोय काय करतोय ना. अरे इतकं बेकार चाललेलं आहे ना त्यांनी, अति बेकार. एकाला धरतंय एकाला सोडून देतंय. अजितदादाला धरीन आता शिंदेला सोडून देईन, शिंदेला जवळ करीन अजितदादाला सोडून देईन. आता नवीन कुणीतरी सापडून आणलाय त्यांनी एक जण, आता हे दोघाला सोडून देईन, त्यांच्या ढोंगाडावर लाट ठेवून देईन, हे जाते घरी बसा म्हणा मग तिकडे रानात आवता हानीत. हे पण हुशार व्हा ना, तुमची प्रतिष्ठान, तुमचं वर्चस्व आणि तुमचं अस्तित्व मराठ्यांचं अजिबात राजकीय सुद्धा कमी झालं नाही पाहिजे. तुम्ही आतून एक व्हा ना. तुम्हाला का रोग आले का नुसते एकामेकाच्या काड्या करता? तो संपला की माझ्या बघता, ह्यो संपला की माझ्या बघता. त्याच्यापेक्षा तुम्ही आतून एक व्हा. जर संपवायला लागला ते भाजपमधलेही संपित आहे, ते भाजपमधलेही संपित आहे देवेंद्र फडणवीस. त्या सुधीर मुनगंटीवार साहेबाची त्याची अशी फजिती केली, ते एकनाथ खडसे ते फजिती, ते नितीन गडकरी साहेब ते तर दिल्लीत सोडीनात आता. असे त्यांच्यात कित्येक तरी नेते. मुरली मनोहर जोशी साहेबाच्या काळात, आडवाणींच्या काळात असं नव्हतं, भाजप सत्ता सोडून देत होती ती. हे सत्तेसाठी ना यांच्या लोकांनाच लाथ आणतंय. असे किती का तुम्हाला यादीच देईन मी भाजपमध्ये सुद्धा कदारले. आता मला भाजपचे काही फोन करते, तुम्ही येऊ करून काढ म्हणून मला हे लफडं सांगायची वेळ आणली हो तुम्ही. मला भाजपचे फोन करते आता, ते म्हणजे धाबाक आमचे कोणाचे पाच लाखाचे कोणाचे वीस लाखाचे काम गुंतलेले आहेत, आम्ही तिकडे येतो, आरक्षण आमच्या लेकरा बाळाला लागतंय, मग आम्ही सत्तेत येत, आमचे पोरं पोरी आम्हाला शादीत येत. जर एकोणतीस ऑगस्टला मुंबईला नाही आलो तर मराठीच्या लढ्यात सहभागी नाही झालो तर, पण परिस्थिती अशी झाली म्हणे सांगायला बरं का, खरं सांगतो मी तुम्हाला, हे लावू नका का लावणार आहे तर ते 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 म्हणे चालूच आहे. ते ते म्हणले ते आम्ही इथं नाही दिसणार पण मुंबईत दिसू, कारण आमची परिस्थिती लय वाईट झाली म्हणे, इतके आतल्या गाठीचे म्हणे ते हुक टाकी देत म्हणे, आणि उगा काम गुंतून ठेवतात, हे करून ठेवतात.
कुणाला ते सोड.
म्हणजे मराठ्यांना सुद्धा आता सत्ताधाऱ्याला सुद्धा कळायला लागले. आणि मी तुमच्याशी कधी खोटं बोलत नाही, नाही म्हणलो डायरेक्ट म्हणतो हे येणार, हे सत्ताधाऱ्यातले मराठी येत नाही डायरेक्ट म्हणतो. पण ते आता आतून त्यांच्या लक्षात आले जात आणि आम्ही संपायला लागलोत ना, मराठी काय असते ते बी दाखवू मग, आणि ह्यावेळेस दाखवणार आहे.
साधारणतः किती मंत्री किती मंत्री असतील, किती आमदार असतील सध्या तुम्हाला कॉन्टॅक्ट करते संदर्भात?
ते म्हणतायत की.
नका बाबा, आकडा त्यांच्या लय पाचका होतोय त्यांचं. ते म्हणजे मग आबा बोललो का तुम्ही माईकच मोबाईल धरतात म्हणे मीडिया पुढं, कारण मी मीडिया चोरून काहीच करत नाही. मग ते विचारे हळूच माणसं पाठवते त्यांची, ते नाही येत माणसं पाठवत. आम्ही तुमचं संग्रह बरोबर पाटील, कारण आम्हाला कळालंय आता हे आमचं एका एकाचं गेम करायला आहे, कसा निधी द्यायला आहे. तुम्हाला एक उदाहरण सांगू, मी आतापर्यंत म्हणलो का कधी जालन्यात अशी परिस्थिती झाली म्हणजे ओबीसींचे जिथं जिथं मंत्री केले ना ते जाणून बुजून मराठ्याच्या भाजपच्या त्रास द्यायला लागले. तर सांगू कारण कोणी सांगितलंय मला, तो तीस वर्षाचा कार्यकर्ता आहे भाजपचा, अस्सल नेता आहे. तो म्हणतो आता मला ओबीसीचे चिल्लर नेते नसते का ते गावातले, ते येऊन म्हणतात तुम्हाला काम देऊ का आमच्या पालकमंत्र्याला सांगू. आणि तो म्हणला मग मी कसा झक मारली का इतकं वर्ष पक्ष, तुझ्या हाताने मला काम घ्यायचंय. पक्ष वाढवलेला माणूस खतखत आहे, त्यांना विचारतो आधी मग नाव सांगतो, तुमचं नाव सांगू. डायरेक्ट येऊन म्हणला अंतरवली तू. ते म्हणे या पट्ट्यात भाजप वाढवणं इतकं कठीण होतं तरी मी पंचवीस तीस वर्ष लढलो, आता त्यांचा एक हागरं येत आहे आणि ते म्हणते तुम्हाला देऊ का दहा वीस लाखाचे काम, तीस लाखाचे. आमचा पालकमंत्री ओबीसीचा, काय तुम्ही लावलंय फडणवीस, कसा पक्ष वाढायचा? मी तर मराठ्याचा एक एक कार्यकर्ता नाराज व्हायला लागलाय भाजपमधले मोठमोठाले. मला सोलापूरमध्ये सुद्धा हे सांगितलंय, फक्त मी आज नाव विचारतो आणि ते जर म्हणलं आमचं नाव सांगा, उद्या मीडिया सांगितलंच की हे माणसं म्हणतात असा त्रास आहे. म्हणजे ओबीसी जिथं मंत्री झाला तिथं त्रास व्हायला लागलाय, नांदेडला त्रास व्हायला लागला. आमचे पालकमंत्री होते मराठ्याचे, त्रास देतात का ओबीसीला? दाखवा बरं त्रास दिल्याला. तुमचे झाले की लगेच सोलापूरला ओबीसी मंत्री झाला लगेच त्रास होतो, असं कसं काय होतंय? काय नवीन सिस्टम आणली देवेंद्र फडणवीस. अरे लय मोठे आहेत, मग ते नाव नको सांगायचं, त्यांच्या आधीच पैसे चालले.
नाही, आकडा आकडा आकडा.
तरी आमदार खासदार मिळून सगळे मला वाटतं तीस बत्तीस जणांचे तरी फोन आले असे आहेत म्हणून. आणि त्यांच्याच पक्षातले काही तर मंत्री सांगत आहेत आम्हाला ओबीसी दिलाय, कामच करताय ना म्हणे, नाव सांगितलं का पचका होईन पुन्हा, कामच करताय. आणि खरे हो ते दुःख आहे. आता माझ्या पोटात नाही राहत म्हणून मी तुम्हाला सांगितलं, पण आता हे राजकारणात संकेत असते म्हणून ते सांगायचे नसते. मला संकेत आणि फंकेत काही कळत नाही, आलं की धडकून सांगून देतो आणि मोकळा होतो ते. आणि हे सत्य आणि हे देवेंद्र फडणवीस ते ओळखायला पाहिजे आज किती खतखते. आता भाजपातले बी म्हणते मग नंबरात लागा ना म्हणे, किती झाले मागून आणले आणि यांना मंत्री केले. भाजपमधले लोक सरळ म्हणतात, त्यांनी परत आणखीन एक चूक केली. आयला तुम्ही लय अवघड माणसं आहेत राव. त्यांनी आणखीन एक चूक केली, एक जण पाहिजे पुढं घातला होता हिंदू जन नायक काहीतरी म्हणून काय नाव दिलेलं आहे ते, यात्रा सुरू आहेत आता हिंदूच्या सभा नाहीत का सुरू हिंदूच्या जन, हा असं सभा आहेत त्या सुरू. पहिल्यांदा एक दिलता, आता तीन केले. बघा देवेंद्र फडणवीस म्हणजे एकामेकाच्या बोकांडी बसून ठेवले लगेच, ह्यो गेला की तो जोडीलाच आहे का चित ठेप्यावर त्याचं. पण एक होता आता दोन जोड उभा करून ठेवले लगेच. असं नाही वागायचं. भाजपमधले सुद्धा काही लोक म्हणतात मी इतके दिवसात आहे, आम्हाला नाही दिलं मंत्रीपद, ते अमक्या अमक्यालाच दिलं. हे प्रत्येक जागेवर खतखते. फक्त आता काय ते काय म्हणतात पर्याय नाही. आता हे शब्द आहेत का नाहीत खरे, हे खोटे आहेत का? मग ते शब्द ते म्हणतात पर्याय बी नाही, तिकडं काही ठेवायना तर हे मोकळच केलं तिकडं, आणि आम्ही जाऊन काय करावं? किंवा ही सत्य हकीकत. आता ते काय गेले का नाही गेले, आमचा काय तोटा आहे? आम्हाला पाहिजे आरक्षण, आमचा मुद्दा आहे आरक्षणाचा, आमचा दे. फक्त आपण सावध करायलो, त्यांना बोलता येत नाही, ऐकून घेत नाहीत. देवेंद्र फडणवीसची खूप खतखत आहे. आणि आता ओबीसीत नवीनच आली, त्याशी परवा त्यांनी ते गोव्याला हाक दिली ना, मी ओबीसीसाठी लढणार, तेव्हापासून ओबीसी मध्ये तो लढला तरी काय काय लढला? मोजा जागा, मोजा जागा ओबीसीत, ओबीसीचं आमची काडी लागू दे, आमचं आम्ही बघू काय ते. आरक्षण असल्याच्या नंतर बत्तीस टक्के ओबीसी मध्ये ज्यांना आरक्षण आहे त्यांना समान कायदा पाहिजे का नाही? त्यातल्या सहा जाती अशा आहेत त्यांना एस सी एस टीच्या सवलती लागू आहेत आणि तेच ओबीसीचे नेते आहेत. त्यांनी म्हणा ना मग माझ्या पोराला आणि पोरीला जी सवलत आहे तीच गरीब ओबीसीला सुद्धा पाहिजे. कशाच्या ओबीसीत नेते रे तुम्ही?
आणि आता देवेंद्र फडणवीस दुसऱ्याच सांगितलं की मी लढणार ओबीसीसाठी. काय लढणार ओबीसी मध्ये? काय लढणार नाही विचार त्याला.
ओबीसी आहेत अं, नाही, म्हणजे ओबीसी मध्ये फूट पाडून तुमचे लाड पुरवतात पाटलांचे.
आणि ते तुमचे लाड पुरवतात.
सोडून ते ते त्याला महत्व देत नाही गिनी त्याने. ते एका धरलंय तर याचं काय? त्याची पंचायत झाली, ते बळत बळत खालीवर चष्मा कर, खालीवर चष्मा कर, घुसलंय आताशी बळत. ते बोला ना, सध्या पेरले का त्यांनी हे?